मित्रांनो, माझं नाव Pawan Katbane. आज आपण एक केशरचं झाड घेऊन आलेलो आहे. हे केशरचं झाड म्हणजे एक सहा महिन्याचं झाड आहे मित्रांनो. याला आपण सहा महिन्यापूर्वी ग्राफ्टिंग केलेली आहे, कलम इथं केलेली आहे बघा, दिसत असेल तुम्हाला. दोन कलमा केलेल्या आहे आणि दोन कलमा करून याची आपण छाटणी केलेली आहे. आणि छाटणी केल्यानंतर याला कमीत कमी घेर एक पन्नास फांद्याचा घेर झालेला आहे, तुम्हाला दिसत असेल. पुढे या, हे बघा, प्रत्येक भारतीनं आपण याला छाटणी केलेली आहे. आमचा विषय फक्त एवढाच आहे, ह्या वर्षी याला आपल्याला आंबे धरायचे. याची हाईट आता सध्याला आहे कमीत कमी एक सहा फुटाची. मित्रांनो, या झाडाचा एक वैशिष्ट्य असं आहे, तो नुसतं केशर नाही आहे मित्रांनो, याच्यावर आपण पाच जातीच्या व्हरायटी बांधलेल्या आहे. तुम्हाला पहिली गोष्ट हा केशर आहे, हा केशर आहे. तुम्हाला पुढं इथं दिसत असेल पुन्हा हा सदाबहार आहे. सदाबहार म्हणजे कंटिन्यू आंबे लागणारा आंबा. आणि पुन्हा एक तुम्हाला पुन्हा इथं दिसत असेल दुसरा, हा आहे दशेरी. तुम्हाला पुन्हा एक दिसत असेल बाहेरची व्हरायटी आहे आपल्याकडं, ही आहे मिया जाती, मिया जाती आहे. एक पुन्हा एक व्हरायटी आहे आपल्याकडं, हे पहा तुम्हाला दिसत असेल, हा राजापुरी आहे, पण याला आता आणखी नवीन नवतीन आली. आणि आम्ही याला एवढ्या वर कलमा केल्यानंतर खालून अन्नद्रव कसं भेटल याचा बी एक विचार करून आम्ही याला काय केलं, खालून सहा खोडं जोडले. कसे हे बघा, हे तुम्हाला दिसत असेल मित्रांनो. याच्या खाली आपण गावरान कोय लावून पुन्हा याला सपोर्ट दिलेला आहे. सपोर्टचा अर्थ म्हणजे एक दोन तीन पलीकडून दिसत असेल तुम्हाला चार पाच सहा आणि सहा सात, सात झाडाचं खोड आणि त्याला पाच जातीच्या व्हरायटी, अशा प्रकारचे आपण याला कलम केलेली आहे. तुम्हाला बघायला यायचं असलं हे मुंबईमध्ये खारघरमध्ये सेक्टर पस्तीसला. व्हिडिओ आवडला असला शेअर कमेंट नक्की करा. धन्यवाद.